अशी दिसेल, असं फुल तयार होतं छान. जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आता सणवार सुरू होतात, तर वेगवेगळ्या वाती या सणवारामध्ये लागत असतात. बऱ्याच ठिकाणी पाहिलं मी नुसता असा कापूस थोडासा हातावर असा करतात आणि वात तयार करतात. तर तशा वाती आमच्या इकडे नाही करत, वळीव वातीच असतात. काही प्रकार आहेत वाती करायचे, तर ते तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे आज. याच्यामध्ये बेलवात आहे, fulvat आहे, त्याच्यानंतर महादेवाचा आता श्रावण महिना सुरू आहे तर महादेवासाठीचे जानवं असतं ते पण सांगणार आहे.
शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओ
4-5 प्रकारच्या वाती आहेत, साधी वात पण आहे, कापूस कसा पिंजायचा ते पण सांगते. बऱ्याच वेळा असं होतं की कापूस नुसता असा पिंजला जातो आणि तो चांगला नाही पिंजला जात, तर त्याच्यामुळे तो पण आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वाती शिकवते आजच्या व्हिडिओमध्ये. 4-5 प्रकारच्या आहेत. आता प्रकार किती आहेत ते नाही मला माहिती, म्हणजे मोजले नाही, पण जे काही येतात मला ते मी तुम्हाला सांगते. तर या प्रकारचा कापूस जो शेतामधला असला तर तो तुम्ही घेऊ शकता, किंवा हा जर नसेल तर मेडिकलमध्ये आपला असं जखम वगैरे झाली की तो कापूस मिळतो, तो पण आणला तरीही चालतो. पण माझ्याकडे शेतातलाच आहे, दिवाळीला गेलो तेव्हा आणलेला होता. कापूस पिसताना कापसामधली जी रुई आहे ती काढताना केव्हा पण असं एक रुई काढून एक कापूस असा नाही करायचा, तर सरळ सरळ असं घ्यायचं आहे, तिथल्या तिथेच रुई काढायची, म्हणजे तो कापूस चांगला होतो. असा वाती करताना पण चांगला होतो तो, आणि असा सुटा सुटा नाही होत. जर एक रुई काढताना तेवढाच जर काढला, त्यातली रुई काढली आणि हा असं छोटे छोटे जर पार्ट केले त्याचे, तर त्याच्या वाती नाही चांगल्या होत आणि जी सरळ वात यायला पाहिजे ती येत नाही. आणि ह्या आपण गाईला वगैरे देऊन टाकायच्या, बाहेर गाय येते तेव्हा. हा काही निवडून घेते मी या पद्धतीने. पाऊस सुरू झालेला आहे आणि रिची
रिचीचा चालू आहे आराम. बऱ्याच ताई आहेत की त्यांना रिचीला पाहिलं की थोडंसं बरं वाटतं. त्याचा आराम सुरू आहे आणि बाहेर पाऊस पण सुरू आहे.
आणि आमच्या इकडे कंटिन्यू म्हणजे जेव्हापासून पावसाळा सुरू झाला तेव्हापासून असा एकही दिवस नाही की पाऊस नाही आहे. असा खूप सुरुवातीला जास्त आला आणि आता असा खूप नाही येत, पण एकदा तरी येतोच दिवसातून. आता आलेला आहे, ऊन होतं दिवसभर आणि त्याच्यानंतर पाऊस सुरू झाला. जरा इकडे यावर्षी जास्त आहे, दरवर्षी कमी असतो या भागामध्ये पाऊस, पण यावर्षी खूप पाऊस आहे. तर हे पूर्ण निवडून घेते मी आणि त्याच्यानंतर वाती कशा करायच्या ते तुम्हाला सांगते. श्रावण महिन्यामध्ये महादेवाला बेलवात करतात. मी 16 सोमवार केलेले आहे. तर 16 सोमवार जेव्हा केले तेव्हा म्हणजे प्रत्येक सोमवारी 16ही सोमवार झाले तर प्रत्येक सोमवारी बेलवात, त्याच्यानंतर वस्त्र आणि जानवं हे 3 तर असायचेच. आणि fulvat तर आपली नेहमीच्याच पूजेसाठी असतेच, पण श्रावण महिन्यामध्ये belvat महादेवाला द्यायला पाहिजे, belvat जाळायला पाहिजे. वेगवेगळे पद्धती आहेत, कोणी करतं कोणी करत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवड. आवड आहे तर केल्या जातात. बऱ्याच जणींना माहिती आहे पण करायचा कंटाळा येतो, त्याच्यामुळे पण ते राहून जातं. तर श्रावण महिन्यामध्ये आम्ही 16 सोमवार केले तर बेलवात वाहिली, त्याच्यानंतर जानवं पण करून न्यायचो. काही मंदिरात केले, काही घरी केले. 3 वर्ष केलेले आहे मी श्रावण हे 16 सोमवार. आणि एक निवडायला काही जास्त वेळ नाही लागत, अगदी बोलता बोलताच खूप सारा असा निवडणं झालेला आहे. आणि असंच काढून नाही ठेवायचा, हा असाच ठेवायचा, म्हणजे काढून जर ठेवला तर ते व्यवस्थित नाही होत, असा चांगला पिंजल्याने जात. बऱ्यापैकी कापूस आता पिंजून झाला या पद्धतीचा, असा सुटा सुटा नाही होत, तो पॅक असतो. आणि ह्याच्या हे आहे रुई निघाली ही, तर हे आता गाईला वगैरे दिलं जातं. साधे वाती करायचे असले तर रांगोळीचा वापर करायचा आणि fulvat करायची असली तर दूध घ्यायचा हाताला, म्हणजे तो चांगला येतो. तर आता सुरुवातीला दाखवते मी जी रोज आपण देवाजवळ दिवा लावतो तर त्याच्यासाठी वात करतात ती 2.5 वेळ्याची असते. सणवार असतात तेव्हा 5 वेळ्याची, कोणी 7 वेळ्याची करतात, पण रोज वापरण्यासाठी 2.5 वेळ्याचीच असते. तर ती सुरुवातीला ती दाखवते, म्हणजे सुरुवातीपासून की जी रोजच्या वापरातली आहे ती, आणि त्याच्यानंतर पुढे पुढे. ते यातला थोडासा कापूस घेते मी. हाताला थोडीशी रांगोळ घ्यायची, चोपड्याचा हात झाले तर त्याला पीळ नाही चांगली येत, बारीक पीळ आली पाहिजे. थोडंसं कापूस घ्यायचा आणि त्याला अशी पीळ द्यायची आणि असं थोडा ओढायचा. ओढल्यानंतर आणि या बाजूला पण थोडा थोडा सोडायचा, एकदम पूर्ण नाही सोडायचा. त्याच्यामुळे जी बारीक पीळ आहे ती येत नाही आणि जाड वात होते ती पण चांगली नाही दिसत, अशी एकदम सरळ दिसायला पाहिजे एकसारखी. थोडं मध्ये मध्ये असं जाड बारीक दिसतं तर ते चालून जातं, पण खूप जाड नाही ठेवायचं, खूप जाड झालं तर वात पण जाड होते. आता याला 2.5 वेढे करायचे 3 बोटावर, म्हणजे जे नंदादीप आहेत देवाजवळ लावायचे त्यांची जी उंची आहे ती काही जास्त नसते, त्याच्यामुळे 3 बोटावर केलं तरी चालते. आणि नंदादीपची उंची जर तुमची जास्त असेल तर 4 बोटावर करायची, जशी दिव्याची उंची आहे त्याच्यानुसार. तर हे याला 2.5 वेढे. इथपर्यंत आल्यानंतर एक पूर्ण, त्याच्यानंतर हा दुसरा पूर्ण वेळ आहे, म्हणजे जी प्रदक्षिणा आपण घालतो तर जिथून सुरुवात केली तिथे आल्यानंतर पूर्ण होऊन जाते. तर हे दोन झाल्यानंतर जो तिसरा आहे तो असा घेऊन जे हे आहे हे बोट इथे तोडून घ्यायचा. बरोबर अडीच वेळे त्याचे होऊन जातात. त्यानंतर थोडंसं त्याला हे या पद्धतीने असं केलं, असं करायचं. एकदम बारीक पीळ होतो आणि वात पण चांगली येते. त्यानंतर असं ठेवून एकदम बारीक वात होते, हे दिसतही नाही, ती पांढरा असल्यामुळे दिसत नाही, अशीच दिसते. ही झाली जी आपण रोज वापरण्यासाठी जी वात लावतो देवाच्या समोर, तर ती अडीच वेड्याची. पीळ पण चांगला बसतो आणि वात पण खूप चांगली जळते, म्हणजे विजत नाही. त्यानंतर आता दाखवते belvat. अगदी सोपी आहे belvat पण, ती असते 11 वेड्याची. महादेवाला शक्यतोवर belvat असो किंवा वस्त्र असो किंवा जानवा असो, 11-11 वेड्याचंच करतात. म्हणजे आम्ही तरी केलं, प्रत्येकाच्या वेगवेगळी पद्धत असू शकते इथे पण, म्हणजे मी असं सांगत नाही की हीच पद्धत आहे हे पण मला माहिती नाही, पण 11 11 चालतं महादेवाला, 11 असं काहीतरी आहे, त्याच्यामुळे आम्ही 11-11 वेड्याच्याच करत होतो. तर जो पीळ घातलेला आहे वातीला सुरुवातीच्या त्याच पद्धतीचा, पण जास्त घालून घ्यायचा, कारण याचे आता 11 वेडे होणार आहे बेलवातीचे. तर पूर्ण आणि एकदम पटकन सोडत नाही चालायचं. तर हे इकडचं पॅक झालं की असं ओढलं तरी तुटणार नाही, तेव्हाच पलीकडचा कापूस सोडत चालायचा जो रू आहे तो. हे आता पॅक झालं की ओढलं तरी तुटणार नाही लवकर, त्याच्यानंतरच इकडे थोडं थोडं सोडत चालायचं. असे वेळे पीळ देऊन घेतला, बराच मोठा आहे, एक हात पूर्ण आहे, जिथपर्यंत हात आपला जातो तिथपर्यंत. करण्याची थोडी पद्धत वेगळी आहे. आता 11 वेळे घ्यायचे म्हटल्यानंतर 4 4 8 आणि 3 एका याच्यामध्ये 1. हे कंप्लीट झाल्यानंतर इथे तोडायचा नाही आहे दोरा, हे कापूस तोडायचा नाही, असं सोडायचं. त्यानंतर इथे पीळ देऊन ही वात तयार करून घ्यायची. ही झाली एक. त्यानंतर आता परत तिथूनच सुरुवात करायची.
परत पिळा देऊन घ्यायचा, म्हणजे वात तयार करून घ्यायची, तीन करून घ्यायचे. जिथून सुरुवात केली तिथे तोडून घ्यायचं आता. त्यानंतर या तिन्ही वाती आता जॉईंटच होऊन जातात, या पद्धतीचं होतं हे. तर ते थोडं असं हे करून याला या पद्धतीची होती. अशा तीन वाती याला येतात. त्यानंतर हे समोरचं असं केलं तरी हे चालतं. ही साधी आणि ही बेलवात. जानवं करताना फक्त पीळ देऊन घ्यायचा आणि 11 वेळाचं करायचं आहे ते. त्याला जे वात तयार करतो आपण तसं नाही करावं लागत. सुरुवातीला जिथपर्यंत आपले हात असे हे होतात तिथपर्यंत. त्यानंतर हे तीन याचं केलं. शिवलिंग जे आहे, शिवलिंगाच्या अशा मधोमध टाकतात ते. तुमच्या पिंडीचं शिवलिंग केवढं आहे त्याच्यानुसार. आणि मंदिरामध्ये तर नुसतं वाहून देतात, कारण तेवढं करणं शक्य नाही. पण घरच्या शिवलिंगाला जर वाहायचं असलं तर जे मधली हे असतं, जे शिवलिंगाच्या वरचं जे असतं त्याच्यामध्ये असं टाकतात ते, तर त्याच्यामध्ये बसलं तेवढं पुरेसं होऊन जातं. बरोबर झालं. आता हे जे आहे हे मध्ये असं वातीसारखं नाही करायचं, फक्त असं असं करून घ्यायचं याला, म्हणजे ते निसटत नाही. हे असंच करायचं, वातीसारखं नाही करायचं. आणि आता हे जे शिवलिंग असतं आपलं त्याच्यावर असं ठेवून द्यायचं, असं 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 बसून जातं बरोबर ते गोलमध्ये. तर हे आहे जानवं जे पिंडीसाठी करतात. यस. त्यानंतर वस्त्र करायचं आहे, ते पण महादेवासाठी 11 याचंच करत होतो आम्ही. तर तो कापूस थोडासा असा लांब करून घ्यायचा. प्रत्येकाचं पण करू शकता, म्हणजे असं थोडं थोडं कापूस घेऊन आणि असंही केलं तरीही चालतं. शेवटच्या याच्यावर हे किती ठेवायचं मोठं त्याच्यानुसार तुम्ही करू शकता.
आणि महादेवाच्या पिंडीला जेव्हा वापरतात तेव्हा याला कुंकू काही लावत नाही, अष्टगंध वगैरे लावला जातो. तर हे वस्त्रमाळा. आता वाती झाले आपल्या, हे झाले 4 प्रकार. fulvat दाखवते. जी मार्केटमध्ये fulvat मिळते ती तर अगदी हे असते, त्याच्यामध्ये काही असा भरीवपणा नसतो. तर fulvat भरीव येण्यासाठी असा कापूस घेतलेला आहे, गोल, थोडासा गोल. त्यानंतर याच्यामध्ये असं हा जो कापूस आहे आजूबाजूचा, याच्यामध्ये असा म्हणजे ती भरीव येते. त्यानंतर थोडंसं असं पॅक करून घ्यायचं. आता हे खूप कमी आहे जी वात लावायची आपल्याला ती वात, तर त्याच्यासाठी थोडासा रू हातामध्ये घ्यायचा, असा वातीवर असा फिरवायचा. आता याला घ्यायचा आहे हातामध्ये थोडंसं दूध, परत थोडासा घ्यायचा. ही जी वात आहे ही अशी छान झाली पाहिजे कडक, आणि ती जर नरम असली तर वात चांगली अशी स्थिर राहत नाही, इकडे तिकडे पडते. छोट्या मोठ्या जशा करायचं तशा तुम्ही करू शकता. दिसतही नाही fulvat अशी छान उभी राहते ही भरीव केली की या पद्धतीची. त्याच्यानंतर आणखी एक वात आहे, फुलवातीचाच प्रकार आहे तो. थोडासा कापूस असा बाजूला काढून या बाजूला पण असं काही करायचं आणि इकडच्या बाजूला पण करायचं. अशी मी एका ठिकाणी पाहिलेली होती मंदिरामध्ये. ही केली अशी, परत एक करून ठेवायची. अशा दोन करायच्या, तीन पाहिजे. कोणी पाच्याच्या करतात तर कोणी दोन याचं.
परत जे वस्त्र केलं आपण त्या पद्धतीने हे असं करायचं. मंदिरामध्ये पाहिली होती मी ही, ती त्या ताईंनी 3 याची केलेली होती. या वातीला नाव काय ते काही मला माहिती नाही, तुम्हाला जर कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. फक्त ही पाहिलेली आहे मी. ह्या अशा ह्या 3 केलेल्या होत्या. त्यानंतर ह्या ज्या आहेत ह्या अशा जोडून घेतल्या. असं फुलासारखं तयार होतं बरोबर. आणि लावताना त्यांनी अशी लावलेली होती अशी. आणि हे जे वरचं आहे याला थोडंसं कापूस आणखी लावायचा, तर हे असं छान असं फुल तयार होतं. अशी दिसेल, असं फुल तयार होतं छान. एक प्रकार दाखवला तो हा जो आहे हे मला वातीचं नाव माहिती नाही, फक्त मी एका मंदिरात पाहिलेली होती, एका ताईन करून आणलेली होती. याचं नाव जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही ते सांगू शकता. एक हा प्रकार झाला. त्याच्यानंतर हे झालं वस्त्र 2, fulvat 3, त्यानंतर हे आहे जानवं 4, belvat 5 आणि साधी वात 6. अजूनही वातीचे प्रकार आहे आणि ते काही मला जास्त माहिती नाही. एक आणखी पाच्याची वात करतात, तर ही बेलवातच पाच्याची करतात, ती वेगवेगळ्या याला वापरत असतील. तर अजूनही प्रकार असतील काही, पण जेवढे मला माहिती आहे तेवढे मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर ह्या ज्या वाती आहे ह्या तुम्हाला बऱ्याच जणींना येतसुद्धा असतील, पण ज्या नवीन असतात त्यांना माहिती नसतं आणि येतही नाही, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.